हे पहा, अंधार झालाय रातचेच. आता मी जातोय, हा काही नाही दिसत. पहा, मी उजेडात आहो आता लाईटी खल. हो, आता उजेडात बल्फाच्या जवळ हो ना आता. हां, जरा दिसत असा. आता मी जातोय. आज मला जायचं आहे गराणी घेऊन. ती पहा काठी दिसते ना, ती उभी केली ती आहे गराणी घेऊन जातोय मी आज रातचे खेकडा धरायला. हो, आलो मी आता. ही पाय गराणी अठं टाकली. हो, ही काठी कारवीची आहे, दुसरी काठी नाही भेटली तर ही टाकली.
पहा, ही आहे काठी, पाणी आहे आपली गराणे.
ही अशी आहे आणि हे इथं मी टाकले. हे खाली पाणी आहे, उतूळच आहे, जास्त खोल नाही.
आज आपल्याला केकड्या धरायच्या आहेत.
गराणी माझी जरा बारीकलीच आहे, त्याच्यामुळं मी जास्त खोलीले नाही टाकणार.
गराणी
खोलीले टाकणार तर काराव मोडजेल धोळाचा पाणी हलवून हलवून.
गराणी आहे,
तर ही अशी काठी आहे. आता गराणी तिला केहकड आले ना काय मग असा हलवायचा.
अशी गराणी आहे. आपल्याला आज तुम्हाला माझी गराणी दाखवतो मी.
आता मी धरून पाहिला मी बांधली गराणी.
पहा कशी
ही आता मी वरतं काढून दाखवतोय. तर हे गराणीला पहा, मी मच्छरदाणीत बांधणे मासे आहेत.
बांधू लागतो.
ते माशांवर मग खेकडा धावून येते वासावर.
खोल आहे जागा,
जो पूर राहतो पुराच्या जवळ टाकायचे, म्हणजे ते धोळाच्या याच्यात वास येतो.
वाहून
वासाकडं मग वासाला चढत येते,
आहे. तुळस जागेन जरा
वासाला काय मग चढत येते ती वासाला पुराची.
पावलंच ठेवा.
पण माझी काठी नाजूक आहे, कारवीची आहे, तर व धोळात मग आहे. पुरात इकडून पूर येतोय, काही दिसत पण नाही. पाणी खडूळ आहे, चमकत इकडून पण पाणी आहे, काही दिसणार नाही. तसे पुरात कसं वरत माझा सामान, बॅटरी आणली, मोबाईल ठेवायला सत्री आणली, चप्पल आहे माझी, बसायला धक्का आहे, ते धक्कीवर काठी आहे गराणी कारवीची.
ठालून ठेवला ना गराणी घेऊन गराणी अशी हलवली, अशी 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 करील ना का समजायचं केकड लागलं.
तिला तर इकडं खेकडं आली तर मग असा हलवत असा समजत असा, असं गोल फिरवत खालवर होत असा. तर मग आपल्याला समजायचं का खेकडं आली, ते हळूहळू काठी वर घ्यायची.
रातचे आपल्याला लाईट उजेड पडला केकड आपल्याला केकडं येतील ते समजणार नाही, लाईट बंद करावं लागेल.
तर आता आठ मी एकटाच आहो तर काही दिसणार पण नाही. धरायला बिरायला तर मोबाईल कसा मोबाईल कल तर आला तर मग धरता पण नाही येणार असा.
मग धरीन का मग दाखवीन तुम्हाला. एकटाच आहो तर व्हिडिओ काढायला कोणी नाही जोडीले. अशी धरायला व्हिडिओ काढताना मग लाईट लावली तर ते सोडून जाईल.
तर मग मी व्हिडिओ नाही काढणार, साथ दाखवीन तुम्हाला. धरली काय मग मागवून सगळी दाखवीन.
सगळा झाला बिला धरून बिरून तुम्हाला दाखवून.
एखाद जमला तर मग एखाद तरी दाखवीन असा काढताना, पण नाही जमणार नाही. पाणी आहे, मोबाईल पण पाण्यात पडला तर ते काही दिसणार पण नाही.
असं आहे आमच्या इकडं रातचे रात पडले.
वरून जागा आहे.
रातचे आम्ही अशा गराने घेऊन त्याला माशी बांधून मग खेकडा धरायला वहळाणलं वहळाणलं पाणी राहत ना, बस दिसे नाही ना, उजेड कमी. पहा असा खडूळ पाणी हा खेकडं असा. आपली गराणी अठ्ठ आहे. पहा, अठ्ठ गराणी आहे आपली अठ्ठ. खेकडा लागली तर पाहायला लागेल, नाही त्या तिकडे जायला लागेल आपल्याला.
असं टाकली की मी लागली की पाच सहा वेळा ती नुसता अर्धे काना हो पाण्यात सोडून दे. तर आता मी हे इकडून असं उतरली पाण्यातून दडपली ना. पहा मित्रांनो, पहिलीच आपल्याला सापडली चावली माझे ही. आता हे पिशवीत ठेवायला लागेल मला. पहा ही गराणी वहळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला जमला नाही. आता मी सगळं हे धरून बिरून आलो आहे. आता याच्यात हे ढवळा कोणीतरी धरला आहे. आता याच्यात मी अख्ख्या वततो केकडे. आता मी तुम्हाला दाखवतो हे सोडून याच्यात खोडाक धरल्यात, व्हिडिओमध्ये दाखवता नाही आले. एकटाच तर मग काही जमला नाही, एक फक्त दाखवली तुम्हाला. बाकीचे मग ते बारीक नाही धरली, जास्त मोठी नाही. एक एक वेळा एक एक केलं, तीन तीन येत हे अशा बारीकले धरायला आणि ते मग व्हिडिओ काढायला जमलाच नाही असं. आणि अशी बारीक नाही, आखी मोठ्यांनी दोन तीन आहेत मोठ्या, त्यांनी आखी चावून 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 ती मारली, पिशवी ठेवली गेलं. तर अशी आहेत अशी गराणीला होळी बुहा. ही पाहिजे मोठी एक मी चावेल हवी आणि ते दुसऱ्या दोन आहेत त्यांनी. ह्या पहा, ह्या मोठ्या आहेत, ह्या मोठ्या आहेत ते वेगळ्याच. पहा कशा खिंडत आहेत ते मेले, ती वेगळी ठेवायला लागतील आता. ह्या मोठ्या अजून त्यांना चावतील. ह्या पहा, ही आखी मारून टाकली त्यांनी. ह्या मरेल आहेत त्या वेगळ्या याच्यात ठेवल्यात आणि मोठ्या वेगळ्या. ही मोठी आहे, हिने सगळी चावून टाकली बारीक बारीक त्यांना रग रगसंदे. ते नांग पहा कसं मोठं आहे चावायला. नाही, सकाळ झाली आता. मी अजून त्यांना काढला. आता ही बाही पहा पळली, बाही पळली पळली पळली, धरा चावली जराक. कराळेल आहे रा रातभर बादलीमध्ये ठेवेल तर अजून याच्या तर ठेवू. आता हे वेगवेगळं केलं म्हणजे त्यांना चावणार नाही. मोठ्या मोठ्या भांड्यातील तरी.